नमस्कार मित्रांनो, सर्व निराधार बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस 5 जुलै रोजी आहे. मग हा वाढदिवस साजरा करू नका, माझा वाढदिवस साजरा करू नये अशा सूचना बच्चूभाऊ कडू यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या आहे. त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना नम्र आवाहन केले आहे. त्या संदर्भात त्यांनी एक पत्र काढलेले आहे. तर मग त्यामध्ये काय माहिती दिली आहे आणि काय सूचना केल्या आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. मित्रांनो, या परिपत्रकात काय माहिती दिली आहे ती बघूया. प्रहार जनशक्ती पक्ष दिनांक 27/6/2025 रोजीचा हा परिपत्रक आहे. प्रति सर्व पदाधिकारी, प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, प्रहार मूकबधीर संघटना, महाराष्ट्र राज्य व ग्रामपंचायत कर्मचारी, शेतकरी, शेतमजूर, वाहन वाहनचालक, मेंढपाळ व मच्छीमार बांधव. विषय आहे दिनांक 5 जुलै 2025 रोजी माझा वाढदिवस साजरा न करण्याबाबत. नमस्कार, दिनांक 5 जुलै 2025 रोजी माझा वाढदिवस आहे. मात्र सध्या राज्यभरात शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी, बेरोजगारी, विधवा, दिव्यांग व दुर्लक्षित घटकांच्या प्रश्नावर सुरू असलेल्या संघर्षाचे गांभीर्यपूर्ण पार्श्वभूमी लक्षात घेता वाढदिवसानिमित्त कोणताही सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करू नये असे स्पष्ट निर्देश देण्यात येत आहे. दिनांक 7 जुलै 2025 पासून Satbara kora kora कोरा पदयात्रा ही पापळ, जिल्हा अमरावती ते चिलगव्हाण, जिल्हा यवतमाळ असणार आहे. ही पदयात्रा शेतकरी, कष्टकरी, विधवा, बेरोजगार, दिव्यांग व इतर वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी लढा देण्यासाठी आयोजित करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर खालील गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. वाढदिवसानिमित्त हार, तुरे, पोस्टर, फलक, बॅनर इत्यादी माध्यमातून कार्यक्रम साजरा करू नये. कोणतीही जाहिरातबाजी अथवा सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करू नये. आपणास जर वाढदिवसानिमित्त काही करायचे असल्यास दिनांक 7 जुलै रोजी पापळ येथे कार्यक्रमस्थळी उपस्थित राहून आर्थिक किंवा वस्तू स्वरूपात मदत करावी ही नम्र विनंती. वरील निर्देशांचे उल्लंघन झाल्यास संबंधितांवर कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. आपला बच्चू कडू. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बच्चू भाऊंनी हे परिपत्रक काढून सर्व कार्यकर्त्यांना नम्र आवाहन केलेले आहे. तर मित्रांनो, दिनांक 5 जुलै 2025 रोजी माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांचा वाढदिवस आहे. मात्र सध्या महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या व सुरू असलेल्या बच्चूभाऊंच्या लढ्यांचे पार्श्वभूमी लक्षात घेता दिनांक 7 जुलैपासून Satbara kora कोरा पदयात्रा पापळ अमरावती ते चिलगव्हाण, जिल्हा यवतमाळ अशी आयोजित करण्यात आली आहे. शेतकरी, कष्टकरी, विधवा, दिव्यांग, बेरोजगार यांच्यासह दुर्लक्षित घटकांच्या न्याय हक्कासाठी ही लढाई सुरू आहे. या पार्श्वभूमीवर बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त हार, तुरे, पोस्टर, फलक, बॅनर लावून उत्सव साजरा करण्यात येऊ नये. कोणत्याही प्रकारच्या जाहिरातबाजीचा कार्यक्रम टाळावा. आपणास जर वाढदिवसानिमित्त काही करायचे असेल तर हा लढा यशस्वी होण्यासाठी आर्थिक किंवा वस्तू स्वरूपात मदत दिनांक 7 जुलै रोजी पापळ येथील कार्यक्रमस्थळी करावी ही नम्र विनंती. या संदर्भात नियम मोडल्यास आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असे आदेश या ठिकाणी बच्चूभाऊंचे आहेत. तर मग मित्रांनो, बच्चूभाऊंनी त्यांचा वाढदिवस साजरा न करता जी 7 जुलै रोजी Satbara kora कोरा पदयात्रा आहे त्याला मदत करण्याचे आवाहन केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.